नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बऱ्याच वेळेस आपल्या पायांना पेटके चढतात, गोळा चढतो, वातविकारांचे त्रास होतात आणि जर गोळा चढला तर अगदी जीव गेल्यासारखे होते. काय करू आणि काय नाही आपल्याला सुचत नाही. आणि ही गोळेही कधी चढतात तर आपण झोपेत असताना अचानकपणे गोळा चढतो आणि याचा भयंकर त्रास आपल्याला होतो. तर हे जे पेटके आहेत हे चढू नये, याचा त्रास आपल्याला होऊ नये असे जर आपल्याला वाटत असेल तर यासाठी रात्री झोपण्यापूर्वी गरम गरम पाण्याने छान आपले जे तळपाय आहेत हे स्वच्छ धुवून घ्या व यावर साजूक तूप गरम करून पाच मिनिटे छान मसाज करा. आणि जर तुमच्याकडे साजूक तूप नसेल तर याऐवजी आपण तिळाच्या तेलाचा वापर देखील करू शकतो. आणि यावर सॉक्स घालून घ्या. आणि दुसरे म्हणजे सुंठ घ्या. सुंठेची घरीच याप्रमाणे पावडर तयार करा. येथे मी एक वाटी भरून ही सुंठ पावडर तयार करून घेतली आहे. आणि यामध्ये दुसरा पदार्थ म्हणजे हळद पावडर. हळद देखील आपल्या शरीराकरता खूप उपयुक्त आहे. तर एक चमचा भरून हळद पावडर टाका व ज्या वाटीने आपण सुंठ घेतले आहे त्याच वाटीने एक वाटी भरून गूळ टाका. आणि जर तुम्हाला जास्त आवडत असेल तर थोडे जास्त टाकले तरी देखील चालेल. व मिक्सरमध्ये अगदी एकजीव होईल याप्रमाणे वाटून घ्या. गुळामुळे याप्रमाणे आपल्याला हे वाटून तयार होऊन मिळते. तर हे वाटून झाले की याप्रमाणे याचे छोटे छोटे बॉल तयार करा. याप्रमाणे गोळ्या तयार करून ज्या व्यक्तींना त्रास होत आहे अशा व्यक्तींनी दररोज सकाळी उपाशी पोटी प्रथम एक ग्लास भरून कोमट पाणी प्यावे व यानंतर ही जी गोळी आहे ना, ही ज्याप्रमाणे आपण चॉकलेट खातो त्याप्रमाणे चघळून चघळून संपूर्ण गोळी खाऊन घ्यायची आहे. आणि ही खाल्ल्यानंतर अर्धा तास कुठलाही पदार्थ देखील खाऊ नये व पाणी देखील पिऊ नये. असे आपल्याला कंटिन्यू सात दिवस करायचे आहे. म्हणजेच दररोज न चुकता सकाळी उपाशी पोटी आपल्याला एक गोळी खायचीच आहे. असे जर तुम्ही सात दिवस कंटिन्यू एक गोळी याप्रमाणे जर खाल्ली ना तर आपले पेटके चढणार नाहीत, गोळे चढणार नाहीत व या त्रासापासून सहजतेने सुटका होणार आहे. खूप इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.